नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कल्याण अंतर्गत असलेल्या कृष्णा मॅरेज हॉल आणि बालवाडीचे नूतनीकरण करण्यात आलं आहे. सांगली जिल्ह्याचे वार्षिक निरीक्षणाच्या वेळी कृष्णा मॅरेज हॉल आणि बालवाडी नूतनीकरणाचे उद्घाटन दिनांक 21/2/2025 रोजी माननीय सुनील फुलारी, भारतीय पोलीस सेवा विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर व श्रीमती वंदना सुनील फुलारी यांच्या शुभ हस्ते आणि संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली तसेच श्रीमती शीतल संदीप घुगे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी श्रीमती रितू खोकर, भारतीय पोलीस सेवा अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती विमला एम, भारतीय पोलीस सेवा उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली, दादासाहेब चुडप्पा पोलीस उपअधीक्षक मुख्यालय सांगली तसेच सर्व शाखेंचे प्रभारी अधिकारी हजर होते. सदर उद्घाटन समारंभाच्या वेळी श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी कृष्णा मॅरेज हॉलच्या नूतनीकरणामुळे पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच इतर सामान्य नागरिकांना सदर हॉलचे वेगवेगळे समारंभ तसेच इतर शासकीय कार्यक्रम चांगल्या रीतीने घेण्याकरिता उपयोग होईल असे सांगितले. उद्घाटनाच्या वेळी श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदरचा कृष्णा मॅरेज हॉल हा भविष्यामध्ये मल्टीपर्पज हॉलसारखा नावारूपास येईल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहू असे आश्वासन दिले आहे. सांगली जिल्हा पोलीस कल्याण अंतर्गत असलेल्या बालवाडीच्या नूतनीकरण उद्घाटनाच्या अनुषंगाने बालवाडीत असलेल्या चिमुकल्यांशी श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी संवाद साधून बालवाडीशी हसतखेळ शिक्षणाची सुरुवात असते. यावेळेस बालकांवर चांगले संस्कार झाले तर तो भविष्यात उत्कृष्ट नागरिक होण्यासाठी मदत होते. या उक्तीप्रमाणे सदर बालवाडीमध्ये येणाऱ्या बालकांवर उत्कृष्ट दर्जाचे संस्कार करण्याची जबाबदारीही आपली राहील. तसेच या बालवाडीमधून उद्याचे चांगले संस्कारमय विद्यार्थी बाहेर पडतील अशी आशा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी बालवाडीस लागणारे इतर सोयी सुविधा तसेच लागणारे साहित्य पुरवण्यात येईल याची ग्वाही दिली. आणि यावेळी श्रीमती वंदना सुनील फुलारी मॅडम आणि श्रीमती शीतल संदीप घुगे मॅडम यांनी बालवाडीमधील चिमुकल्यांना खाऊचे वाटप करीत शुभेच्छा दिल्या.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.